चला मित्रांनो, आता आपण आहे ना शेवगाच्या शेंगा काढायसाठी आलो आहे. तर आता जे शेवग्याच्या शेंगा काढणार आहोत बघा. आता त्या दिवशी मी सांगवीला 30 रुपये पावशेर आणि तीनच शेंगा आले होते, तर ते घेतले होते. तर आपण आता नैसर्गिकरित्या तर आपल्या सातवडीच्या रानात एक खूप खूप मोठं आमचं जे एक झाड आहे, त्याच्या भरपूर शेंगा आले. तर आता आम्हाला हे सासूबाई आम्हाला ते वानवलं ते घ्या ना, ते म्हणते तुम्हाला घेऊन जा. तर आम्ही आता इथं वरती जेवढं झाडावर चढता येईल तेवढं चढायचं आहे, त्याच्या खालून काढणार, तेवढं मी शेंगा काढतो आणि तेवढंच आपले 1-2 कालून होऊन जातील. बघा एवढ्या शेवग्याच्या शेंगा भेटल्यात आपल्याला, तर एवढ्याचे 2-3 कालून होईन आरामशीर. बघा या अशा शेवग्याच्या शेंगा भेटल्यात. बघा मित्रांनो, आता शेवग्याच्या वरून आपण शेंगा काढल्यात, <clears throat> 2-4 कालवणच्या भेटले. आता बघा एवढ्या शेंगा आहे आणि मस्त आयुर्वेदिक शेंगा आहेत आणि निसर्गरम्य वातावरण, जंगलातलं झाड आहे, कुठलेही औषध फवारणी नाही, नैसर्गिक आलेले शेवगा शेंगा हे खाण्यासाठी खूप छान असतात. आपण हे शेंगा खाल्ल्या आता मी खास यांना <clears throat> घेऊन जाणार आहे आणि खास म्हणजे सांबार बनवणार आहे शेंगांचं. चला मित्रांनो, या तुम्ही वेळ भेटला तर सांबार खायला. नमस्कार मित्रांनो, बघा मी काल गावाला गेलो होतो, तर आपल्या गावरान गावाकडच्या रानामधल्या आपण शेंगा, शेवगाच्या शेंगा आणलेल्या आहेत. आता तुम्हाला मी काल म्हणलो होतो की आपण सांबार बनवायचे, तर आता मी कापून घेतल्यात मस्तपैकी. गावरान याच्या शेवग्या शेंगा अगदी सातीवडीवरून बरडवाचा डोंगर ह्या ठिकाणी एक झाड आहे आमच्या सासरे त्यांच्या, तर तिथून मी आणले काल तोडून. काल तुम्हाला तिथं तोडताना किंवा पाडलेल्या शेंगा दाखवल्या. आज मी पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर आपण शेंगा बी कापून घेतल्या मस्त. आपण आता सांबर बनवूया. सांबर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा. आता मी एक सांबर मसाला, सुहाना मसाला आणला आहे दुकानात, ते टाकणार आहे. आणि एक 2 कांदे घेतले, नाही एक कांदा घेतलेला आहे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि थोडेसे आपण लसूण पाकळ्या घेतल्या आणि ही डाळ घेतली. आता हे सांबारासाठी आपण साहित्य घेतलं आहे. याची कृती आपण कशी करणार आहे ते पुढच्या भागात आपण बघू, म्हणजे थोडक्यात मी सांगतो. आता या शेंगा आहेत तर मी आता उकळून घेणार. उकळून घेतल्यानंतर हे सांबर मी आपल्या कुकरच्या शिटीमध्ये 2-3 शिट्ट्या घेऊन हे करणार आणि नंतर कांदा टोमॅटो मी कापून घेऊन त्याला मग जिरे मोहरी टाकून फ्राय करणार, ते हे टाकून त्याच्यावरती आपण हे करणार. आणि मग आता पुढची प्रक्रिया तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवतो. तर आपण आता कांदा कापायला घेतलेले. आता कांदा कापायला घेतला मस्तपैकी. आता आपण बारीक कापणार आहे कांदा. कापलेला आहे. आता बघा कडू कांदा आहे, पण तरी काही पाणी येत नाही. म्हणजे हा बी आपण गावाकडूनच आणलेत कांदे सगळे. आता बघा हा कांदा कापला. आता अजून आपण टोमॅटोसुद्धा कापून घेतोय.
ओके, हा टोमॅटो आपण असा कापून परत याचे भाग करायचे आणि त्याला परत असं बारीक करायचं. आता मित्रांनो, टोमॅटोसुद्धा मी काल गावाहून आले <clears throat> आणि टोमॅटो गावाहून आले काय टोमॅटोला बाजार नाही आहे सध्या. आमच्या तिथून काही आपल्या पाहुणे मंडळींनी वानवळा म्हणून आपल्याला 4-5 किलो कांदेसुद्धा कांदे टोमॅटोसुद्धा दिले, तर ते सुद्धा मी आज घेऊन आलो. म्हणजे सगळं आपल्या गावरान पद्धतीने मी सांबार बनवणार आहे. सगळ्या गावाकडच्या वस्तू, म्हणजे मी आज विकत इथं काहीच नाही घेतलं. आता एक टोमॅटो बघा किती मस्त टोमॅटो असे, म्हणजे इथं जर बाजारात घेतले त्या दिवशी मी बघितलं होतं तर 40 रुपये, आणि गावाला लोकांनी अक्षर भाव नसल्यामुळं रस्त्यावर टाकले काय असं. आणि शेंगासुद्धा त्या दिवशी मी आणल्या होत्या 30 रुपयाच्या, किती आणल्या होत्या पावशेर, तर 10 रुपयाला एक. तर आज मी गावाला एवढं मस्त होतात बघा. 2 मिनिटात आपण लगेच फोडणी देतो तुम्हाला, हे प्रक्रिया दाखवतो. आपण आता कढईतच करणार बरं का मित्रांनो. बघा याच्यात आपण आता 2च चमचे, कारण माझी तब्येत बरी नसून काही जास्त तेलाचा वापर करत नाही, 2च चमच्यात असं मस्तपैकी हे दाखवतो तुम्हाला. आणि बघा आपण या ठिकाणी काय केलं माहिती का, हे जिरे टाकलेत, हे थोडेसे जिरे, अजून तेल तापायचं म्हणून त्याला काय तडका एवढा काय आला नाही. लसूण घेणार आहे, तर हा लसूण थोडासा मी काय करणार, थोडासा वाटणार त्याला. बघा आता हा लसूण म्हणजे आपलं रवी करून घेऊया. चला हे बारीक केलेले आपण. ओके, आता ते तेल टाकले, त्याच्या तेलात टाकले बघा. आता काय जास्त वस्तू नाही लागत, मस्त थोडाच वस्तू करून आपण छानपैकी करायचे. बघा आता तडतड करायला लागलं नाही रवी?
हम्म.
मग आता कांदा आपण मस्तपैकी बारीक कापलेला आहे. मित्रांनो, आपण असं एक सांबर म्हणजे मी कधी कधी जेव्हा जेव्हा वेळ भेटतो कधी सांबर कधी त्याच पदार्थ बनवत असतो. आता हे आमच्या रवीचं लई चाललं होतं का सांबर बनवा, सांबर बनवून आपण इडलीसुद्धा करणार. इडली हे झाल्यानंतर इडली मी नंतर तुम्हाला दाखवलं, तर पहिलं मला सांबर तयार करून घ्यायचे. सांबर झालं आहे का मग मी इडली करणार आहे. हे बघा आता मित्रांनो आपण त्याला टाकलं, जरा काय कांदा जरा लालसर होऊन द्यायचं आहे आपल्याला. बघा असा मस्त वास सुटला पाहिजे. आता कांद्याचा मस्त छानपैकी वास सुटलेला आहे आणि चांगलं करपून घ्यायचं आपल्याला त्याला. बघ लालसर आला का हे असं आपल्याला घ्यायचं आहे. छानपैकी आपण करपून घेऊयात. 2 मिनटं जरा त्याला ठेवून.
ओके मित्रांनो, जरा थोडी मी हळद टाकतो याच्यामध्ये. थोडी हळद गेलेली ह्या ठिकाणी आणि लाल तिखट टाकलेले. बघा, लाल तिखटसुद्धा या ठिकाणी गेले. तर आपण त्याला काय करणार, जरा थोडंसं फ्राय करून घेणार. बघा, आता फ्राय होते. थोडंसं आपण पाणी टाकू, जरा हे झाले. बघा, आता मस्त वास सुटला याचा. तर आपण याला फ्राय करून घेणार आणि हा मसाला जरा थोडा आपण 1 चमचा आत्ता टाकणार आहे. असं बरं आहे, अंदाजे नको, कारण परत चूक नको व्हायला आपल्याकडून. हे बघा, मग सध्या मी 1 चमचा टाकलाय हे सांबर मसाला आहे बघा टाकलाय, कारण आपल्याला नंतर शिजत शिजत येईल ना तेव्हा आपल्याला परत हे राहिलेलं टाकायचं. आता तुम्हाला बोलल्याप्रमाणे बघा, हे टोमॅटोसुद्धा याच्यात जाणार आहे. असं काही इथं बघा, मस्त छान असं कुकिंग ह्या ठिकाणी चाललेलं आहे मित्रांनो. तसं मला कुकिंगचा खूपच छंद आहे. जसा जसा मला वेळ भेटतो तसं मी कुकिंग करत असतो. म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पदार्थ दोन्ही मी जेवण बनवत असतो. आता कधी कधी चिकन मटन मासे सर्व जमतात, म्हणजे आपले का करायचं. आता बघा, तर टोमॅटो टाकले छानपैकी, आता वास आल्यानंतर थोडंसं लाल होतं जरा मित्रांनो, याला ठेवून द्यायचं. आणि जरा आता टोमॅटो टाकल्यानंतर वरून मीठ टाकायचं आपल्याला. मीठ आपण टाकून दिले, जसं तुम्हाला पाहिजे तसं आम्हाला एवढं ठीक आहे, एवढं आम्ही टाकू, नंतर पाहिजे तर घेता येते. तर आपण हे असं केलेलं आहे, थोडंसं हलवून घ्यायचं, फ्राय करायचं. मित्रांनो बघा, आता हे मस्त थोडंसं अजून पाणी टाकू, म्हणजे कसं पाण्यामुळं अजून हे होणार. याला मस्त फ्राय करून घ्यायचं. बरं, आता हे एवढं हे आपण झाले, आपल्याला ते डाळ टाकायचं, डाळ आता आपले आत्ता सांबार तयार झालेलं आहे. एकच नंबर क्वालिटी झालेली आहे बघा आता सांबार. हे बघा, आपण हे शेवगाचं सांबार केलेलं आहे. काल आपण ते फोन करून दाखवला, ते आता तयार झाले मस्तपैकी. आता ह्या ठिकाणी सांबार बघा, मस्त हॉटेल टाईप हे सांबार या ठिकाणी आता तयार झालेलं आहे. <clears throat> आता बघा, उकळी आल्यानंतर छानपैकी असं आपले सांबार तयार झाले. आता खाण्यासाठी अगदी रेडी आहे. बघा, ह्या आपल्या शेंगा अगदी एक नंबर क्वालिटी झालेली आहे. आणि आपण जे गावावरून आणले होते शेंगा, त्याचा आज आपण सांबार केलेला आहे. तर बघा, याला मस्तपैकी छानपैकी उकळी घेऊया. घेतल्यानंतर आपण त्याला इडलीबरोबर सर्व करूया आणि इडलीबरोबर खाणार आहोत. आता तुम्हाला सांबार हे दाखवलं आहे. हे बघा, मस्त आता त्याला उकळी येत आहे छानपैकी. आता या ठिकाणी सांबार तयार होतो. उकळून आल्यानंतर आता बघा, आपण इकडे इडलीचं सांबारसुद्धा रेडी ठेवले आणि इकडे खाली ते पीठ आपण काल तयार करून घेतले. ठीक आहे, आता हे आपण सांबार मस्त उकळी आलेली आहे या सांबारला. तर आपण हे सांबाराचा गॅस बंद करूया. ठीक आहे, हो. गरमागरम मस्त मस्त उकळी आलेली आहे सांबराला, छानपैकी झाले बघा. गावरान शेवगाच्या शेंगाचं मस्तपैकी सांबर आता या ठिकाणी रेडी आहे. बघा कसे खणखणीत उकळी येते अगदी मस्तपैकी. अरे बापरे, मला तर आता तोंडाला पाणी सुटले. आता लगेचच आपण 2-5 मिनिटात इडल्या तयार करायला घेऊया. बघा मित्रांनो, मस्त उकळी आलेली सांबराला, एक नंबर क्वालिटी झाली आहे. अगदी छानपैकी हॉटेल टाईप या ठिकाणी सांबार झालेले तयार. बघा, आता छानपैकी याला उकळी आलेली, मस्तपैकी एकदम छान झालेले आपल्या शेवग्याच्या शेंगाचं सांबार. बघा, ठीक आहे, अगदी छानपैकी मस्त एकच नंबर. परत एकदा दाखवतो, अगदी मस्त शेवगाच्या शेंगाचं सांबार या ठिकाणी तयार झालेलं आहे. अगदी मस्त खणखणीत या ठिकाणी उकळी आलेली आहे. अगदी छानपैकी सांबार रेडी आहे. बघा मित्रांनो, आपण हे इडलीचं पीठ वाटून घेतलेलं आहे. छानपैकी असा त्याचा कलर बी आला आहे. आता हे इडलीचं पीठ मस्त झालेलं आहे. आता हे इडले, आता इडलीचं पीठ मस्त. याच्यासाठी आपण तांदूळ 1 किलो तांदूळ, अर्धा किलो उडदाची डाळ घेतली. ते रात्रभर भिजत ठेवून सकाळी ते वाटण केले. वाटण झाल्यानंतर आता हे इडलीसाठी हे पीठ तयार. बघा किती छानपैकी असं आपण हे केलेलं इडलीचं पीठ. आता आपण याच्या इडली तयार करत आहोत. आपण आता इडलीचं भांडंसुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे. आता हे इडलीचं भांडं आणि हे याचं झाकण आपण ह्या साईडला ठेवू. आता याच्यात 3 भांडे राहतात. तर आता हे 1 नंबर भांडं, हे 2 नंबर आणि हे 3 नंबर. तर आता याच्यात आपण या तिन्ही भांड्यात इडल्याचं पीठ भरणार आहोत आणि त्याच्यात आपण तिन्हीमध्ये भांडं भरणार इडल्यामध्ये आणि याच्यात टाकणार आहे. याच्यात आपण जराशी पाणी टाकूया. बघा मित्रांनो, आपण आता एक तांब्याभर याच्यात पाणी टाकणार आहे. एक तांब्या पाणी गेलं टाकणार आहे. त्याच्या अगोदर काय करणार आपण, सगळ्या वाट्यामध्ये बघा थोडं थोडं तेल टाकणार आहे. हे तेल कशाला टाकायचं आहे, कारण काय का इडल्या चिटकू नये आणि मस्त लुसलुसीत आणि गुबगुबीत असे इडल्या व्हावं म्हणून या तिन्ही भांड्यात मी असं थोडं थोडं तेल टाकतो, जास्त नाही, अगदी थोडं थोडं तेल टाकायचं. या ठिकाणी आता थोडं थोडं तेल प्रत्येक ठिकाणी टाकलं मी. आता हे तेल टाकल्यानंतर आपण आता ठीक आहे, हे किटली मग आपण जर्मलचीच किटली घेतली. आता ही किटली घेतली, तर आता किटलीचं काम झालं, आता किटली ठेवून देणार आहे. तर आपण काय करणार आहे, आता हे पहिलं भांडं घेतलेलं आहे. या पहिल्या भांड्याला असं आपण प्रत्येकाला असं चोळून घ्यायचं, ते आतमध्ये सगळ्या भांड्याला आपल्याला हे लागलं पाहिजे. हे झालं. हे प्रत्येक ठिकाणी म्हणजे असं तुम्हाला एकच दाखवतो, तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं हे करायचं का जेणेकरून <clears throat> इडली मस्त खुसखुशीत झाली पाहिजे आणि व्यवस्थित मऊ लुसलुसीत झाली पाहिजे. आणि काय माहिती आहे का, त्याला चिटकू द्यायची नाही, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला तेलाचा वापर करायचा. का तुम्ही म्हणताल का तेल टाकता, ते याच्यासाठी तेल टाकायचं. तर बघा मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर आपण ह्या ठिकाणी इडलीचे तिन्ही भांडे घेतले आहेत. आता त्याच्यात मी आता काय करणार आहे, आता हे आपण जे इकडे पीठ घेतलं होतं बघा, हे पीठ घेतलं ना, आता प्रत्येकात मी फक्त बघा कसं एक एकच चमचा टाकणार. बघा याच्यात एक चमचा एवढं टाकायचं, जास्त नाही टाकायचं की जेणेकरून इडली नंतर फुगते का ते बाहेर पीठ यायला नको. <clears throat> तर बघा हे असं आपण या ठिकाणी असंच प्रत्येक तीन तीन भांड्यामध्ये टाकून द्यायचं. बघा असं सांडायला नको, पण ठीक आहे, कधी कधी थोडं सांडतं. तर आपण काय करायचं, तर प्रत्येक भांड्याला बघा असं टाकायचं का असेच तिन्ही भांडे आपल्याला हे तिन्ही भांडे असे भरायचे. तर बघा आपण हे मस्त छानपैकी असं पीठ आपण याच्यात टाकलेले, ते या पहिल्या भांड्यात टाकले. आता याच्यात ते दुसऱ्या भांड्यात तसंच पद्धतीने टाकणार आहे आपण. असं ते तेल आहे ते असं हे करून घ्यायचं, हे पूर्ण असं हे करून घ्यायचं. आणि त्याच्यात आपण जसं पहिल्या भांड्यात भरले होतं तसं आपण तिन्ही भांड्यामध्ये हे इडलीचं पीठ भरणार आहोत. हे बघा असं मस्तपैकी हे चमचा घेतला आणि असा चमचा घ्यायचा आपण मित्रांनो. असं येतं बघा याच्यात एवढं सोडतो मी, सोडलं का परत थोडंसं असं घ्यायचं आणि इथं परत असं हे करून घ्यायचं आणि परत हे ह्या भांड्यात थोडं टाकायचं का जेणेकरून ते तेवढंच बसलं पाहिजे, जास्त नाही बस, कारण इडली आपण तयार केल्या आपण भांड्यात गेल्यानंतर आहे ना ते फुगते, म्हणून जास्त टाकायचं नाही. तर बघा ठीक आहे, आपण प्रत्येक भांडं असं याच्यात हे करून घेतोय. तरी बघा मस्त पीठ असं हे झालेलं आहे. तर बघा आता परत आपण ह्या भांड्यात घेतोय. बघा याच्यात बी घेतले, असं जास्त नाही एवढंच टाकायचं की जेणेकरून ते भांडं खालीच फुल नको व्हायला, कारण काय होतं फुल झाल्यानंतर ते इडली परत जास्त फुगते. त्याच्यामुळं आपण जेवढं बसेल बसेल म्हणजे जेवढा भांड्याचा आकार आहे तेवढंच हे टाकायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त नको आहे. तर बघा आपण आता हे तिन्ही भांडे अगदी मस्तपैकी बघा आपण हे तिन्ही भांड्यामध्ये इडली टाकली. बघा असं एकदम छान मध्ये इडली भरलेली मी या ठिकाणी. बघा तिन्ही भांडे भरले. तर आपण हे तिन्ही भांडे भरल्यानंतर आपण याचं जे मेन भांडे आहे ना त्याच्यात ही इडली जाणार आहे. तर बघा आपण लाईनशीर भरले का जेणेकरून खालीवर भांडं व्हायला नको. हे बघा पाणी याच्यात मी एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे. तर बघा आता हे एक भांडं पहिलं याच्यात गेलं. हां, तर याच्यात दोन नंबरचं भांडं, असे तिन्ही भांडे त्याच्यात बसले पाहिजे. बसले तिन्ही भांडे बसले. हे बघा अगदी तिन्ही भांडे मस्तपैकी या ठिकाणी बसले. आता हे इडलीचं भांडे रेडी झालेले. रेडी झाल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, तर याच्यावरती परत हे मेन झाकण ठेवायचं. ठेवलं तर एकदम असं ओके आणि रेडीमध्ये झालेलं आहे भांडं. तर आता आपण काय करायचं माहिती आहे का, तर हे असं भांडं घ्यायचं आणि हे आपला गॅस इकडं पेटवायचा आपण. गॅस पेटवलेला आहे आपण. आणि आता हे भांडं आहे ना असं उचलून आहे ना या ठिकाणी ठेवायचं. बघा हे भांडं आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर आपल्याला फक्त एक 5च मिनटं आपण याचा आपण वेळ घेणार आहे आणि 5 मिनटात इडली तयार होईल. इडली आता हे असं आपण ठिकाणी हे भांडं ठेवलेलं आहे, आता हे दाखवतो. तर भांडं ठेवलं आपण, गॅस बी चालू केला आहे. 5 मिनिटांनी आपण गॅस बंद करून परत इडली काढायचं. आता हे तुम्हाला इडलीच्या भांड्यात मी इडली टाकलेले तुम्हाला दाखवले. आता हे झाल्यानंतर मी परत तुम्हाला दाखवतोय, त्याच्यामुळं आता थोडासा वेळ आहे, तर आपण इडली ठेवलेली. मित्रांनो, आता 5 मिनटं झालेले आहेत आपल्या गॅस ठेवून. तर आपण आता हा बघा गॅस आता बंद करतोय. ठीक आहे, आता 5 मिनटं झालेत, आपण गॅस बंद करतोय <clears throat> आणि आता इडलीचं सांबार आता खाली उतरून घेणार आहोत. मित्रांनो, आपण आता कुकरचं भांडं खाली उतरून घेतले. आता याचं झाकण आपण काढणार आहे. बघा, हे झाकण आपण काढलं असं. हे बघा, मस्तपैकी आता छानपैकी बघा इटल्या झाल्या. बघा कसं मस्त फुगलेल्या आहेत. आता हे बघा छानपैकी इटल्या तयार झालेले आहेत. तर आपण त्याचं झाकण काढले. आता तशाच रीतीने जे झाकण काढले तसं एक एक झाकण आता खाली उतरून घेऊया. आणि म्हणजे उतरून घेतल्यानंतर आपल्याला <clears throat> उतरून घेतलं का मग आपल्याला तसंच इटल्या काढ. मित्रांनो, कसं मस्त लुसलुसीत आणि गुबगुबीत इटल्या आपल्या तयार झाल्या. आपण तुम्हाला म्हणल्याप्रमाणे आता हे तिन्ही भांडे बघा असे छानपैकी आपण खाली उतरून घेतलेले आहेत तिन्ही भांडे. आणि बघाच किती छान मस्त इटल्या फुगल्या नाही मित्रांनो. कमेंटमध्ये मला काय कमेंट व्हिडिओ बघताना कमेंटमध्ये सांगा इटल्या कशा वाटल्या. आणि एकदम हॉटेल टाईप बघा इटल्या एकदम मस्त असे लुसलुसीत केलेले आहेत. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की इटल्या कशा आहे का अजून कसं व्हायला पाहिजे त्याच्यातलं सांगा, म्हणजे आपण याच्यापेक्षा बी अजून सुंदर एक इटल्या करू. अगदी छान म्हणजे हॉटेल टाईप या इटल्या झाले. तुम्ही बी मित्रांनो घरी बनवू शकता. तर याला जास्त काही साहित्य नाही, फक्त तांदूळ आणि उडदाची डाळ लागते आणि मस्तपैकी घरच्या घरी बी करू शकता जे आणि मनसोक्त खाऊ शकता. म्हणजे विशेष म्हणजे आपल्याला अशा इटल्या घरी बी जमतात, आपण करायचे असं अधूनमधून इटल्या उडीदवडा सांबार वगैरे काहीतरी. आज तुम्हाला मी इटल्यांचा व्हिडिओ दाखवला, पुढच्या वेळेस मग उडीदवडा कसं तयार होतात हे बी दाखवतो. मसाला डोसा बी तयार होतो, तर आपण मसाला डोसा बी पुढच्या व्हिडिओमध्ये मसाला डोसा दाखवणार. पण आता ह्या इटल्याच आपल्याला बनवायच्या आहेत, कारण आपण गावाकडून शेंगा आणले होते त्याच्यामुळे इटल्या बनवल्या आहेत. आणि बघा कसे, बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कसं मस्त इटल्या फुगल्या का नाही, म्हणजे असं फुगायला पाहिजे. आपण जे म्हणलं होतं इकडे तिकडे जायला नको ते पीठ, तर त्या पद्धतीने बघा छानपैकी असे इटल्या झाल्या. तर ते आपण झाल्यानंतर आपण एक एक इटल्या काढून घेऊया. मित्रांनो, इटल्या आपल्या रेडी. आणि परत आपण तेल टाकलं. तुम्ही म्हणताल तेल का सारखं टाकता, कारण थोडं तेल का टाकायचं आहे का, आपण ज्या इटल्या आपण मस्त एवढ्या छान झाल्यात तर आपल्याला ह्या तुटू नये म्हणून असे फक्त असं छोटंसं तेल प्रत्येक ठिकाणी हे फिरवायचं तेल, म्हणजे आपल्याला ते छानपैकी नाही तर तुटणार नाही किंवा काही नाही. आपण एवढी मेहनत आणि कष्ट घेतले, जर इटल्या तुटल्या तर मग आपलं सगळंच हे व्हायचं खेळ. त्याच्यामुळं थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही. बघा असं इटली आपण टाकले. <clears throat> एकच चमचा घ्यायचं, पण प्रत्येक ठिकाणी थोडंच टाकायचं आहे. बघा, असं साईडने हे करायचं, प्रत्येक ठिकाणी असं हे करायचं. हे बघा मित्रांनो, आपण छानपैकी असं यांना आपण हे केले. आता बघा, असं कसं मस्त छान केलं का नाही. मग आता आपण काय करणार आहे, आता हे तिन्ही इटल्या झाल्यात, तर इटल्यांना असं अगदी अलगद चमच्याने आम्ही सुरी घेतली, कारण सुरी घेतल्यानंतर कसं आहे आपले छानपैकी बघा असं याच्यात टाकणार मी आणि अशी अलगद इटली निघणार, जास्त मग हे नाही. मग तेल काय आपण टाकले का इटली अलगद निघ. बघा बघा, काहीच कष्ट नाही करायचे. हे बघा, इटली न तुटता इटली निघेले बघा. बघा, आणि कशी मस्त खुसखुशी झाली का नाही. आणि अशी इटली निघते म्हणजे म्हणून आपण जेव्हा बनवतो तेव्हा खाली तर तेल आणि तेल अशी मस्त अशी इटली तर प्रत्येक ठिकाणी तयार होणार आहे. बघा, ही इटली आपली रेडी झालेली. तर अशा पद्धतीने प्रत्येक इटली आपल्याला काढायची. प्रत्येक ठिकाणी अशी सुरी लावून हे काढून घ्यायचे, जास्त मेहनत न घेता. आधी आपण जे हे घेतलं आहे त्या पद्धतीने काढून घे. बघा, फक्त सुरी अशी खाली घ्यायची आणि असं काढून घ्यायचे. बघा, अशी मस्तपैकी ही बी इटली तयार झाली. आणि अशा प्रत्येक भांड्यातल्या इटल्या आपण काढून इथं सर्व करायचे. <clears throat> म्हणजे ह्या प्रत्येक ठिकाणी आपण इटल्या अशा छानपैकी झाल्या आहेत, कारण आपण एवढी मेहनत घेतली, मेहनत घेतल्यानंतर त्याचं फळ मिळायला पाहिजे. जर आपण ती इटली जर तुटली तर काय, बघा किती असे सुंदर असे इटली झाली ही. बघा, छानपैकी अशी इटली झाली. आणि मग याला आपण व्यवस्थित काढलं पाहिजे, कुठे न तुटता अगदी छानपैकी इटल्या आपल्या काढायच्या. तर आपण हे इटल्या काढून घेऊ. तुम्हाला पहिलं प्रात्यक्षिक मी तर या ठिकाणी दाखवलंच आहे. आता मी प्रत्येक ठिकाणची इटली अगदी काढून घेतो व्यवस्थित. ह्या ठिकाणी असं फक्त बघा सुरी लावून हे काढून घ्यायचे फक्त, बाकी जास्त काहीच नाही. मित्रांनो, या ठिकाणी आपण तिन्ही भांड्यातले इटल्या काढून घेतलेल्या आहेत सगळ्या. आणि बघा इकडं असं छानपैकी ह्या ट्रेमध्ये ठेवले आहेत. बघा किती छान झाल्या का नाही इटल्या. आणि आता हे इटल्या झाल्यानंतर आपण याला मस्तपैकी छानपैकी सर्वे करणार आहोत. प्लेटमध्ये घेणार आणि मस्त छान बघा इटल्या किती छान झाल्या का नाही बघा बरं. अशा लुसलुसीत, काही नाही कष्ट मित्रांनो. रात्री फक्त आपण हे तांदूळ आणि उडीद डाळ भिजत ठेवून सकाळी वाटायची आणि संध्याकाळी एकच नंबर इडली होती बघा अशी. आणि ताजा नाश्ता आपल्याला हे होऊ शकतं. केल्याने सगळंच होतं मित्र, फक्त केलं पाहिजे. बघा बघा अशी ही इडली छानपैकी आपण या ठिकाणी रेडी आहे. तर आपण हिला आता दुसऱ्या भांड्यात सर्व घेऊन खायला मी बी खाणार, रवीला बी देणार आहे. तर मग हे तिन्ही भांडे मी आता रिकामी केले आहेत. आता आपण रिकामी केल्यानंतर परत जसे होते ते तसे भांडे आता दुसरे आपले भरायचे. पण आपण आज सध्या बाजारला एवढं घेऊया आणि प्रत्येक ठिकाणी परत असं जे भांडे होतं तसंच परत आपलं हे भांडे याच्यात ठेवून द्यायचं. म्हणजे आपलं हे काम ओके झालेलं आहे. तर आपल्याला पुढचं काम काय करायचं आहे का, हे ज्या इटले त्याला आपण सर्वे करायचं आहे आणि एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि सुरुवात करायची खायला. ओके चला मित्रांनो, आपली प्लेट सर्व झालेली आहे. मस्तपैकी आपण टेस्ट करून बघूया इडली आणि सांबार. बघा, हे एक नंबर असे प्लेट तयार झालेली आहे, इडली आणि सांबार. आता आपण याला टेस्ट करून बघूया. हो, नमस्कार मित्रांनो, बघा आता आपली इडली आणि सांबार तयार झाले. बघा आता हे बघा, एक नंबर अशी क्वालिटी, अप्रतिम छान सांबार झाले. आणि हे आपण इडली घेणार आहे. इडली अशी याच्यात बुडवून खायची. अप्रतिम, एक नंबर नाश्ता, पौष्टिक नाश्ता, इडली आणि सांबार. बघा, तुम्ही बी बनवा अशी मस्तपैकी. आणि माझी इडली सांबार कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशी बनवण्यासाठी साधं पदार्थ, जास्त काही घ्यायचे का नाही, पण पौष्टिक नाश्ता होता, याच्यापासून कुठलाही त्रास नाही, मस्त छान होते. फक्त आपण कधी बी बनवा आणि छानपैकी बनवा. माझी इडली कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. असा पौष्टिक नाश्ता आपण बनवला आहे. हे बघा, सांबार अगदी एकदम छान झाले आणि हे इडल्या बी अशा मस्त पौष्टिक इडल्या आहेत. आणि हे जे तुम्ही शेंगा म्हणलो ना, शेंगासुद्धा खायच्या, त्या टाकायच्या नाही. हा. सर्व शेंगा अगदी गावरान शेंगा आहेत. या शेंगा झाल्या. आणि जर आपल्याला असं कुस्करून सुद्धा आपण याच्यात इडली टाकून असं खाऊ, त्याचे म्हणजे अजून एकदम पौष्टिक, म्हणजे छान राहते, असं आपण टाकू शकतो. हे बघा मित्रांनो, अशी टाकली आणि असं हे करायचं. बघा, अगदी एकदम छान इडली झाली आहे. आणि असं करून आपण एकदम मस्त सर्वे करू शकतो. एक नंबर मित्रांनो नाश्ता आला आहे, एक नंबर. मित्रांनो, तुम्ही घरी ट्राय करा आणि मलाही सांगा कसं झाले नक्की. एक नंबर माझा नाश्ता आला. आता थोड्या रविवार सुद्धा नाश्ता देतो, माझं काय उठला नाही, तुम्ही एकटा जाता. एक नंबर नाश्ता झाला मित्रांनो. अशी इडली एकदम पौष्टिक आणि लुसलुशीत झालेली, छानपैकी झाली बघा. आणि असं एक सांबर, सांबर बी असं छान झालेलं बघा. शेंगाच्या शेंगा, शेवगा शेंगा अगदी एक नंबर झाली. अशा रीतीने माझा आज नाश्ता झाला आणि तुम्हाला इथलं हे झालं, तुम्हाला कसं वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जो कोणी असेल नवीन जे असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईबर करा मित्रांनो. चला, धन्यवाद.